एकोणतीस सेलिब्रिटी, कलाकार आणि यूट्यूब स्टार्सवरती अटकेची तांगती तलवार आहे का? याचं मागचं कारण ठरलं आहे बेटिंग ॲप्स. व्यावसायिक फणींद्र शर्मा यांनी केलेल्या तक्रारीवरून या एकोणतीस सेलिब्रिटीजवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या बेटिंग ॲपच्या नादी लागून अनेक जण कर्जबाजारी झालेत आणि कलाकार अशा ॲप्सची जाहिरात करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती मानधन घेतात. त्यांचे फॅन्स त्यांच्यावरती विश्वास ठेवून आधीच आर्थिक अडचणीमध्ये असताना अशा गोष्टींमध्ये गुंतवणूक करतात, ज्यामुळे नुकसान होतं. त्यामुळे ईडीने B N S, I T कायदा आणि ऑनलाईन फसवणूक यासोबतच फसवणुकीशी संबंधित कायद्याच्या कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. बेटिंग ॲप घोटाळ्यात सहभागी असल्याच्या गुन्ह्यांअंतर्गत ईडीनं एकोणतीस पेक्षा जास्त सेलिब्रिटीजवरती गुन्हा दाखल केलाय. यात प्रकाश राज, मंचू लक्ष्मी, Vijay Deverakonda, Rana Daggubati, Nidhi Agarwal, Sreemukhi, YouTuber Harsha Sai, Ananya Nagalla अशा एकोणतीस पेक्षा जास्त सेलिब्रिटींवरती हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याआधी सुद्धा बॉलिवूड कलाकारांवरती ही कारवाई करण्यात आलेली होती. त्यामुळे आता या कलाकारांविरोधात कोणती कारवाई होते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.